नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपलं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सिल्लोड तालुक्यामध्ये राजस्थानी बोकडांची गाडी दर गुरुवारी येतच असते. आज सुद्धा टॉप क्वालिटी राजस्थानी बोकड आलेले. तर तुम्ही एकदा क्वालिटी बघू शकता. सिल्लोड तालुका, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड भराडी रोडच्या टच शेजारीच आपला कुरुशी गोट फार्म आहे मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता. नक्कीच ज्यांना कोणा राजस्थानी बोकडांचे खरेदी करायची किंवा लागवडीयोग्य बोकड, जरा ब्रीडिंगसाठी बोकड पाहिजे असतील किंवा बकरी ईद किंवा कटिंग मार्केटसाठी जर बोकड पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही इथं संपर्क साधू शकता आणि स्वतः येऊन, प्रत्यक्षात येऊन, या फार्मर येऊन खरेदी करू शकता स्वतःच्या आवडीने निवडीने. तर बघा मित्रांनो, आज कस्टमरसुद्धा आलेले. तर लाईव्ह सौदा कितीपर्यंत आणि कशी क्वालिटी ते खरेदी करतायत आणि काय रेटपर्यंत घेतायत ते पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडलास तर इतरांना शेअर करा, गरजू व्यक्तींना, आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर बघा आता, नमस्कार दादा, कुठून आले आपण?
मी औरंगाबाद, पळशी, छत्रपती संभाजीनगर, हरसूलच्या जवळ गाव आहे आपलं, इथून आलेलो आहे.
हां, अच्छा.
आपली ही दुसरी राऊंड आहे.
अच्छा, पहिल्या राऊंडला किती बोकड नेले होते?
पहिल्या राऊंडला आम्ही 16 पीस नेले होते इथून.
अच्छा.
त्याच्यात 11 बोकड होते, 2 मेंढी आणि बाकीचे पाट होते त्याच्यात.
हां हां. आपल्या कुरुशी गोट फार्मची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
एक नंबर क्वालिटी दादा.
अच्छा, काय रेटने नेले होते पहिले तुम्ही?
पहिले आम्ही नेले होते ते 11,500 रुपये रेटनं नेले होते.
11,500त.
हा,
एकदम टॉप क्वालिटी.
टॉप क्वालिटी होती दादा.
तिथं गेल्यावर एकदम आजारी वगैरे काही पडले नाही ना?
नाही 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 नाही, आजारी वगैरे काही नाही.
कसं राहतं का, काही काहींचं म्हणणं राहतं की टिकत नाही, मरतूक होते बाहेरचे, त्यांना वातावरण सूट होत नसतं. त्यामुळं आता डायरेक्ट कस्टमरला विचारलं तर कस्टमर काही खोटं बोलणार नसतो, कारण त्याचासुद्धा पैसा गुंतलेला असतो. मरतूक झाल्यावर ते खोटं बोलणार नाही, डायरेक्ट सांगू शकतो की मरतूक झाली म्हणून. आहे की नाही? बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर.
हां, तर अच्छा,
नाही, माल एकदम टॉप क्वालिटीचा आहे. बिमार गिमार काहीच नाही.
हां
फक्त आणि रेट पण एक नंबर आहे.
हां, मग क्वालिटीनुसार रेट राहतोच.
रेट तुमचे खूप, हा रेट आपल्याला पसंत पडले तुमचे, रेट पण छान.
आता 15 दिवसाचं कवळं बच्चू 1500 1600 जातं, आहे की नाही?
बरोबर.
तुम्ही गावरान घ्या, कोणतं घ्या.
कोणतंही घ्या.
आता हे मस्त वजनदार बोकडे बघा, 20-20 25-25 किलोचे, काही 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 त्याच्यापेक्षा मोठाले.
हा, 40-50 किलोपर्यंत माल आहे तुमच्याकडे.
तर मग आज किती? हां, 40-50 किलोपर्यंत माल आहे. तर आज कोणती कशी क्वालिटी खरेदी करायची तुम्हाला?
आज आम्हाला मोठे बोकड घ्यायचे,
किती बोकड घ्यायचे?
त्याच्यात 7-8 घेऊ आम्ही.
अच्छा, आता तुम्ही कोणकोणते निवडायचे आहे तुम्हाला अजून?
हा, अजून आता आलो आम्ही, आता बघायचे, आता बघून काढून घेऊ त्या.
ओके, चालेल. गाडीमध्ये आलेलं आहे बघा शिरोई, कोटा आणि सोजत. जे बोकड ज्यांना सोजत लागत असेल ते सुद्धा तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. आणि मेंढ्यासुद्धा आलेले, मेंढराचे पिल्लेसुद्धा आलेले आहेत. आता इकडं त्यांचं निवडणं चालू आहे बघा मित्रांनो, त्यांची सिलेक्शन ते कोणकोणते बोकड निवडतायत ते बघा. चला ते पण बघताय चालू आहे, त्यामुळं अजून सौदा झालेला नाही मित्रांनो. तर बघू शकता आता इथं बोकड एक नंबर आलेले आहेत. तुम्हाला तोतापुरी हवा असेल तर तोतापुरी भेटतो, कोटा, सोजत आणि शिरोईच्या पाठी बोकड एक नंबर, पाळीव पाठीसुद्धा आहे मित्रांनो. आणि बोकडसुद्धा बोकड पालनासाठी मस्त बोकड एकदम भारी. तर नक्कीच तुम्ही एकदा कुरुशी गोट फार्मला भेट द्या मित्रांनो. आणि ज्यांना खरंच घ्यायचं आहे त्यांनी नक्कीच एकदा भेट द्या. कारण काय होतं आहे, आपण स्वतःच्या नजरेने बघितलं ना तेव्हाच क्वालिटी समजत असते. व्हिडिओच्या माध्यमातून जेवढी समजते त्याच्यापेक्षा चारपट स्वतःच्या स्वतः येऊन फार्मला भेट दिल्यावर नक्कीच क्वालिटी समजत असते मित्रांनो. तुम्ही क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी. आणि हिवाळ्यात फक्त थोडी काळजी घ्यायची, हिवाळ्यात त्यांना सर्दी होणार नाही याची काळजी घ्यायची असते मित्रांनो. त्यामुळं काय होतं, 15 दिवस तुम्ही जर त्यांचं योग्य प्रकारे काळजी घेतली तर नक्कीच आपलं वातावरणात सूट होऊन जातात मित्रांनो. कारण काय होतं, सर्दीचं लगेच सर्दी होते, वातावरण आपल्याला सुद्धा सूट होत नसतं, त्यामुळं त्यांना पण सूट होत नसतं मित्रांनो. फक्त 15 दिवस त्यांना सुका चारा आणि थंडीपासून जेवढं तुम्ही त्यांना वाचवाल तेवढा तुमचा फायदा असतो. काय होतंय, आपण जर जास्त घाई केली, त्यांना सगळं हिरवं ते दिलं ना, त्यांना वातावरण सूट होत नसतं, त्यामुळे मरतूक होते. तर मरतूक होऊ द्यायची नसेल तर नक्कीच तुम्ही त्यांना सुका चारा आणि थंडीपासून वाचवू शकता मित्रांनो. तर त्यांचे फक्त यावेळेस 3-4 बकरे त्यांनी सिलेक्ट केलेले मित्रांनो. मागच्या वेळेस त्यांनी 15 का 20 नेलेले होते. तर आता कितीला घेत आहेत कितीला ते पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर बघू शकता क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे, गुजरी आहे, शिरोई आहे, मस्त एकदम लागवडयोग्य सुद्धा बोकड आहे. मोठे लागले मोठे, लहान लागले तर लहान, किंवा तुम्हाला जर लहान 5-5 6-6 महिन्याचे हवे असल्यास नक्कीच ते पण भेटतील. आणि कोटा एक नंबर आलेली, कोटा शिरोई एक नंबर क्वालिटी आलेली आज. तर दर गुरुवारी येत असते, तुम्ही आज नाही या गुरुवारी नाही आले तर नक्कीच पुढच्या गुरुवारी नक्कीच येऊ शकता. कारण प्रत्येक गुरुवारी सिल्लोड तालुक्यामध्ये गाडी येत असते, कॉल करून येऊ शकता तुम्ही, किंवा तुम्ही डायरेक्ट बुकिंगसुद्धा करू शकता मित्रांनो तुम्हाला आवडलं तर. हे बघा क्वालिटी एक नंबर आहे इथं. तर चला आता त्यांनी बोकडचं निवडलेले, त्यांचे काय सौदा काय रेटने घेत आहे ते पुढं बघू चला. तर बघा त्यांनी 5 बोकड निवडलेले बाजूला काढलेले मित्रांनो, त्यांना आवडलेले ते. तर परत ते दर आवडले अजून आवडले पुढच्या गुरुवारी येणार मित्रांनो. तर बघू शकता 5 बोकड क्वालिटी एक नंबर निवडलेली. तर काय रेटने निवडली, कशी आहे आणि ते कशा प्रकारे तिथं गेल्यावर संगोपन करतात ते सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. त्यामुळे तुमचा गैरसमज दूर होऊ शकतो मित्रांनो. तर सौदा झालेला आहे मित्रांनो. तर काय रेटने घेतले तुम्ही हे 5 बोकड?
हे 11,500 रुपयाने घेतलेले आम्ही.
हो का, क्वालिटी तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने निवडून घेतली ना, एक नंबर घेत.
क्वालिटी एक नंबर. आम्ही स्वतः आम्ही निवडलेली क्वालिटी.
अच्छा, मग आता घरी गेल्यावर त्यांचं नियोजन कसं आहे थोडक्यात सांगू शकता का?
घरी गेल्यावर नियोजन, आपल्याकडे तुरीचे भुसे, सोयाबीनचे भुसे आणि काही हिरवा चारा लावलेला आपण 1 एकरमध्ये.
हां हां हां
तर त्या हिशोबानं आम्ही याला सकाळी भुसा टाकायचा, दुपारी हिरवा चारा टाकायचा, संध्याकाळी परत भुसा टाकायचा, असं नियोजन.
हो का, किती बकरे आहे तुमच्याकडे घरी?
सध्या आमच्याकडे घरी आमच्या बंधूचे आणि आमचे 40 नग आहे सध्या.
हां, 40. अच्छा, बोकड पालन करता का तुम्ही का शेळ्या पण आहे?
शेळ्या आणि बोकड दोन आहे.
अच्छा, तर मग या प्रकारे तुमचं नियोजन, त्यामुळं मरतूक होणार नाही किंवा पिल्ले आजारी पडणार नाही बाहेरचे राजस्थानी बोकड आहे की नाही?
आणि अजून आम्हाला पुढच्या वेळेस इकडे 30 नग अजून न्यायचे आम्हाला.
हां, अच्छा, 30 नगाची ऑर्डर आहे अजून. तर दुसऱ्या गुरुवारी नक्कीच या तुम्ही.
हां, नक्की नक्की नक्की.
क्वालिटी आवडली तर अजून कोणी असेल त्यांनासुद्धा तुम्ही सोबत घेऊन येऊ शकता किंवा सांगू शकता.
बिलकुल बिलकुल.
तर बघा शकता.
कारण इथल्यासारखं रेट आम्हाला कुठंच भेटला नाही.
हा, मग क्वालिटीनुसार हो, त्यामुळं आता क्वालिटी आणि वजन बोकड चांगले निवडलं तर रेट पण चांगली असते.
आम्ही बाहेरून पण 2-3 जागेमधून खरेदी केलं. हां.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, लाईव्ह सौदा झालेला आहे. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, धन्यवाद.